नामदेवांचा अन तुकारामांचा तोच आमचा वंश आहे, आमच्या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. गेली कित्येक वर्ष ईश्वरीय तेजाचा अंश घेऊन ज्ञानदानाचे कार्य करणाऱ्या आमच्या वाकड प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ. अंजना मधुकर बारवे आपल्या प्रदीर्घ सेवेनंतर आज सेवापूर्तीकडे जात आहेत. आमच्या वाकड शैक्षणिक संकुलातर्फे त्यांना सेवापूर्तीसाठी अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. ज्या काळात दहावी बारावीनंतर मुलींना सासरची वाट धरावी लागत असे, त्या काळात आईवडिलांनी पुढे शिकण्याची संधी दिली आणि बारवे मॅडम यांनी त्या संधीचं सोनं केलं. एक शिक्षिका म्हणून सेवेत रुजू झाल्या. काही हसरे, काही लाजरे, काही खट्याळ अशा विद्यार्थ्यांमध्ये रमवून गेल्या. पण प्रामाणिकपणे गेली अनेक वर्ष ज्ञानदानाचे कार्य त्यांनी पूर्ण केले. मुलांच्या या किलबिलाटामध्ये जीवनातील सुखदुःखे पार केली. अनेक विद्यार्थी घडवले. त्यातील बरेच जण आज फक्त आठवणीत आहेत, पण जेथे कुठे असतील तेथे एक आदर्श जीवन व्यतीत करत असतील. या सेवा कालावधीत अनेक सहकारी भेटले. त्याचबरोबर या सेवा कालावधीमध्ये अनेक गोड व कडू अनुभव देखील आले. आज वेळ आली आहे या आठवणींची शिदोरी घेऊन पुढची वाटचाल करण्याची. पुन्हा एकदा बारवे मॅडम यांना वाकड शैक्षणिक संकुलातर्फे सेवापूर्तीच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. या सेवापूर्तीनंतर एक नवी वाटचाल आता सुरू होणार आहे. नवा सूर्योदय आता त्यांच्या आयुष्यात येणार आहे. त्याचा त्यांनी चांगल्या प्रकारे उत्तम उपयोग करून घ्यावा हीच आमची सदिच्छा. एका शिक्षकाची सेवानिवृत्ती ही नेहमीच वेगळी असते. ती तृप्ती आणि समाधानाने भरलेली असते. त्यामध्ये असतात गोड आठवणी छोट्या छोट्या विद्यार्थ्यांच्या, कारण संपूर्ण सेवाकाल हा अशा शुद्ध आत्म्यांच्या सहवासात गेलेला असतो. एक इंजिनियर चुकला तर तो दहा बारा इमारतींचे काम चुकवू शकतो. एक डॉक्टर चुकला तर तो त्याची सेवा पूर्ण होईपर्यंत काही रुग्णांना त्याचे दुष्परिणाम भोगायस लावतो. परंतु एका शिक्षकाला मात्र आयुष्यभर कधीच चुकता येत नाही. दोन्ही हातांनी जेवढं देता येईल तेवढं तो देऊनसुद्धा अखेर तृप्त आणि समाधानी असतो. त्या शिक्षकाची झोळी ही कायम भरलेलीच असते.
आणि अशीच तृप्ती आणि समाधान घेऊन आज बारवे मॅडम सेवापूर्ती पूर्ण करत आहेत. निश्चितच त्यांच्या हातून घडलेल्या अनेक विद्यार्थ्यांचे आशीर्वाद, त्याचबरोबर शुभेच्छा भावी काळामध्ये त्यांना अतिशय सुंदर आणि उत्तम असे आयुष्य देतील. त्याचबरोबर त्यांना उत्तम आरोग्य लाभो. त्यांच्या उर्वरित सगळ्या इच्छा त्यांनी आता पूर्ण कराव्यात. धन्यवाद.